श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदासस्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढ अर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे सहासष्टचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम. अहंकार विस्तारलाया देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा, बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम. हे मना, या देहाबद्दलचा तुझा तुझा अहंकार इतका विस्तारला आहे, व्यापला आहे की तू अनादिकालापासून भ्रमात बुचकळत पडला आहेस. आत्मारामाचे सर्व आरोप तू आपणच समजतोस. तो आत्माराम म्हणजेच हा पंचभौतिक देह, हाच आत्मा, त्यातील ब्राह्मणापासून तो शूद्रापर्यंत असलेले घटक म्हणजे आत्माराम असे एखाद्या भ्रमिष्ठासारखे त्या कैफामुळे अविद्याकल्पित स्थूल सूक्ष्म शरीरावर आत्मारामाचा कल्पित माईक संबंध दडवून आपले राहण्याचे जे ठिकाण सच्चिदानंद स्वरूप हे विसरून मी मनुष्य आहे, स्त्री आहे, ब्राह्मण आहे वगैरे वगैरे समजतो. हे भ्रांतिमूलक समज आहे. वास्तविक तो आत्माराम या देहादिकांचा द्रष्टा, साक्षी, ब्रह्मरूप आहे, पण अज्ञानाने ते त्याला कळत नाही. जसे मेंढ्यांच्या कळपात लहानपणापासून एखाद्या सिंहाचे पोर वाढावे व त्या मेंढ्यातच राहून आपणही त्यातील एक मेंढरूच आहो अशा भावनेने त्याने वागावे. मेंढ्यांबरोबरच त्याचे सर्व व्यवहार व्हावे. रात्रंदिवस मेंढवाळ्यातच वास्तव्य करावे. धनगरानेही त्याला कधी तू सिंहाचा बच्चा आहेस याची जाणीव दिली नाही. काही दिवसांनी त्या मेंढरातूनच तो सिंहही चरावयास गेला असताना पर्वतातील दुसऱ्या सिंहाने मेंढ्यांच्या कळपातील सिंहाला पाहून गर्जना केली. ते ऐकताच मेंढरांसह तो सिंहही पळून जाऊ लागला. ते पाहून स्वतंत्र वृत्तीने दराखोऱ्यात वावरणारा नरकेसरी सिंह मोठ्याने आरोळी देऊन म्हणतो आहे की, अरे माझ्या जातभाई, जरा उभा राहा, तुला अत्यंत महत्त्वाची अशी गौप्य गोष्ट सांगायची आहे. त्या क्षणी तो मेंढ्यातील सिंह उभा राहिला. त्याबरोबर तो स्वातंत्र्य सिंह जवळ येऊन म्हणतो आहे की, अरे तू सिंह असून मेंढ्यात म्हणून मेंढ्यातून काय म्हणून वागतोस? ते आपले भक्ष्य आहे.
असे ऐकताच मेंढ्यातील सिंहास राग आला व तो म्हणाला, अरे बाबा, मी तर सिंह नाही, मेंढाच आहे. तू उगीच मी सिंह आहे असे खोटे सांगून तुला काय उपयोग? त्यावर त्या सिंहाला कळले की ह्या जन्मापासूनच मेंढ्यांच्या कळपात वावरत असल्यामुळे हा स्वतःच्या सिंहत्वाला विसरला. तशातून त्या मेंढ्यांचा रक्षकही याला कधी सिंह म्हणून हाक मारीत नाही. अशामुळे त्याची खोटी समजूत आपण मेंढा आहोत ही दृढ झाली आहे. आता याची ही खोटी कल्पना, भ्रांती, भ्रम आपण याला उपदेश करूनच काढून टाकली पाहिजे असा विचार करून त्या सिंहाने मेंढा आहो असा ज्याला भ्रम झाला आहे त्या सिंहाला जवळ बोलावून मेंढ्यांची व आपली सर्व लक्षणे समजावून सांगितली. तसेच त्याला पाण्यातील प्रतिबिंबाच्या रूपाने तूही माझ्यासारखा सिंहच आहेस, मेंढा नाहीस याची खात्री करून दिली. ज्यावेळी त्याची तशी पक्की खात्री निश्चय झाला त्यावेळी त्याने पुन्हा एकदा त्या मेंढ्यांकडे पाहून आपण मेंढा नाही सिंह आहो अशी खात्री होताच त्या वनराजाबरोबर तो सिंह निघून गेला व म्हणाला, ही जाणीव जर मला पूर्वी झाली असती तर त्या मेंढ्यांचा नाशच केला असता. असो, या देहाचा द्रष्टा पाहणारा हा जीवात्मा खरा, पण अनंत कालाचे स्वतःच्या स्वरूपाविषयीचे अज्ञान त्या योगाने काम्यकर्मामुळे उत्पन्न झालेल्या अविद्येने कल्पिलेले देहेंद्रियाचे समुदाय त्याच मेंढ्या त्यांच्याशी अत्यंत सलगी झाल्याने आपणच ती इंद्रिय आहोत अशी खोटी भूल जीवात्म्याला पडते. त्यामुळे पुरुष, स्त्री, ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, शूद्र, आश्रमी, संन्यासी इत्यादी तो मानतो आणि साक्षी, द्रष्टा, सच्चिदानंद स्वरूप आत्माराम हे आपले खरे स्वरूप विसरतो. धनगरासारखे जे व्यवहारी लोक आहेत ते म्हणतात, तूच संसारी आहेस, देह तूच आहेस, कर्ता भोगता असा तूच आहेस. असा विपरीत बोध ज्ञान करून दिल्यामुळे त्याचे अज्ञान दृढ होते. त्यामुळे खऱ्या स्वरूपाला तो मुकतो. पण जीवाच्या सुदैवाने, पुण्याईच्या उदयाने एखादा ब्रह्मनिष्ठ साधू त्याला भेटतो, ती त्यावर ईश्वरी कृपा होते. त्या गुरुमाऊलीने त्याची परीक्षा करून त्याला नामाचा म्हणजे सिंहत्वाचा उपदेश दिला व त्या उपदेशाप्रमाणे जर तो वागला तर त्याला आपण सिंह आहो याची जाणीव पटते. सद्गुरू सांगतात की बाबा रे, तूच परब्रह्मरूप आत्माराम आहेस. संसारी, दुःखी, कर्ता, सुखी, भोगता तू नाहीस. तुला जो कर्ता भोगता मी असे वाटते ते तुझ्या देहात असलेला जो अहंकार आहे त्याला हे सर्व वाटत असते. तो सुखी दुःखी कर्ता भोगता असा आहे. तू केवळ त्याचा द्रष्टा पाहणार आहेस. अहंकाराचे एकही लक्षण तुझ्याजवळ नाही. परंतु त्या आत्मारामाची, ब्रह्मरूपाची सच्चित आनंद अशी लक्षणे तुझ्या आत्मरूपाशी जमतात.
ब्रह्म सत्य आहे, त्याप्रमाणे जागृतादी तिन्ही अवस्थेत तू सत्यरूप आहेस. ते जसे ज्ञानरूप तसा तूही ज्ञानरूप आहेस. ते जसे आनंदरूप तसा तूही परमानंदरूप आहेस. अस्ति जायते इत्यादी विकाराहून तू निराळ आहेस. सुखदुःख, कर्तृत्व, भोक्तृत्व जे अहंकारी अंतःकरणाचे धर्म ते तू भ्रमाने आत्मारामाच्या ठिकाणी कल्पिले आहेस. खरे पाहता तू शुद्ध ब्रह्मरूप आत्मारामच आहेस. शोक, हर्ष, भीती, लोभ, मोह, इच्छा, जन्म, मृत्यू इत्यादी शब्दांनी दर्शवणारे सर्व धर्म त्या अहंकाराच्या ठिकाणी पाहावयास मिळतात. अशा तऱ्हेने या देहाचा प्रपंच हा जीव चिंतन करीत असतो, त्यामुळे अंतरात लोभ कायमचाच निश्चित असा राहतो. त्यामुळे स्त्रियांचे कोड कौतुक, रुसवा फुगवा सर्व याला काढावा लागतो. पुत्रांचाही अनावर मोह याला सोडत नाही. हा माझा मुलगा, ही माझी मुलगी, त्यांचेही नसतळे लळे हा मानून घेतो. दिसेल तो माझाच मित्र आहे, त्यामुळे माझी अनेक संकटे दूर झाली. अशा तऱ्हेने त्याचाही निष्कारण मोह यात हा गुरफटतो. तो मोह याला सुटत नाही. फिरून फिरून स्त्रिया मुलांशी तंटे भांडण करूनही तो विटत नाही. आपले सुखकारक हे आहेत या खोट्या भ्रांतीत त्याच कैफात हा धुंद होतो. बायकोचे कपाळ अगर काही अंग दुखू लागले तर याचा जीव कासावीस होतो. मुलगा आजारी झाला की हा कावरा बावरा होतो. अशा तऱ्हेने या अहंकार व ममकाराच्या विस्तारात त्या मोहात हा गुरफटून खऱ्या हिताला सुखाला अंतरतो. बळेच ओढवून घेतलेली ही जन्ममरणाची भ्रांती भूली कशी नाहीशी होईल याची चिंता सदोदित करून ती काय केले असता पुन्हा उद्भवणार नाही याचा विचार म्हणजेच सदोदित संतांची सेवा करून ते सांगतात त्याप्रमाणे नामस्मरण करून सज्जनरूप आत्मारामाची ओळख त्यांच्याकडून करून घ्यावी. म्हणजे आपण देह अहंकारी जीव नसून शिवरूपी आत्मारामच आहो याची जाणीव होऊन हा अहंकाराने मांडलेला पसारा आपोआपच नाहीसा होईल. म्हणून हे मना, सत्स्वरूपी आत्मारामाची ज्यांनी अखंड सेवा करून ज्यात ते चिरकाल सुखाचा उपभोग घेत राहून अहंकाराच्या विस्तारातून मोकळे झाले त्यांची नामस्मरणाच्या योगाने तू अखंड संगत धर. म्हणजे या अहंकारी विस्तारातून तू सही सलामात पार होशील. याकरता अखंड नामस्मरणच करीत राहा. जय जय रघुवीर समर्थ.